नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, तुम्ही पाहतात MARATHI TAK YouTube channel. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सोलर योजनेमधून बऱ्याच शेतकऱ्यांनी अर्ज केला होता. काही शेतकऱ्यांनी पेमेंट केलेलं होतं, तर काही शेतकऱ्यांना पेमेंट करण्याचा जो काही पर्याय आहे तो उपलब्ध होत नव्हता. त्या संदर्भातला हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या अपडेटसाठी तुम्हाला कुठेही जावं लागणार नाही. शेतकरी मित्रांनो, सोलरचा जो काही कोटा आहे तो उपलब्ध होणार आहे. त्याबद्दल मी रात्री कितीही जर टाइम झाला तर तुम्हाला त्याबद्दल मी अपडेट देणार आहे. याच्या अगोदर या 4 दिवसाखाली कोटा उपलब्ध झाला होता, परंतु ज्यांनी 31 डिसेंबर 2024 च्या अगोदर पेमेंट केलेलं होतं अशा जे काही सोलरचे जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी कोटा उपलब्ध झाला होता. जे काही कंपन्या असतील त्या कंपन्या लवकरात लवकर निवड करा, वेंडर जे आहे ते सिलेक्शन करून घ्या, कारण जे काही अर्जाची संख्या आहे ती खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे भविष्यामध्ये तुम्हाला सोलर मिळण्यासाठी अडचण येऊ शकते. तर मी आजच एक अपडेट टाकलेली आहे, ती म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केला होता आणि त्यांना पेमेंटचं ऑप्शन येत नव्हतं, त्यांना आता पेमेंट करण्याचा जो पर्याय आहे तो दिसत आहे. त्यांनी आजच्या आज त्यांचं जे पेमेंट आहे ते पेमेंट करून घ्या, म्हणजे पुढच्या प्रोसेससाठी तुम्हाला उशीर होणार नाही. आणि त्यातच अशी अपडेट आहे ते म्हणजे सोलरसाठी जे काही वेंडर सिलेक्शन आहे त्यासाठी भरपूर वेगवेगळ्या कंपन्यांचं जे काही कंपन्या आहेत त्यांचा सोलर पंप येणार आहे, कोटा उपलब्ध होणार आहे. ज्या वेळेस तुम्हाला सोलरचा कोटा उपलब्ध होईल त्यावेळेस सर्वप्रथम यूट्यूब चॅनलवरती अपडेट दिली जाईल. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारच्या अपडेटसाठी तुम्हाला इतर कुठेही जावं लागणार नाही.